obc मेळाव्यानिमित्त जमलेल्या सर्व obc बांधव, आज आपण सगळे एकत्र जमलो. आज सगळ्या वक्त्यांनी सर्व माहिती दिलेली, पण सगळ्यात महत्त्वाची बातमी माहिती भुजबळ साहेब जे त्यांच्या सभेत सांगतात, आपलं आरक्षण कसं कसं काढून घेतलं आणि त्यांनी डबल कसं कसं घेतलं. त्या दिवशी नगरच्या सभेत त्यांनी 1930 सालापासूनचे कोर्टाचे ब्रिटिशांचे जजमेंट वाचून दाखवले आणि कशा कशा खोट्या खोट्या नोंदी केली. हे सगळं समाज बांधवापर्यंत पोहोचवायला पाहिजे. त्यांचे आपल्यावर कसे कसे अत्याचार होतात ते सगळ्यांना समजून सांगायला पाहिजे. सगळ्यांच्या मनात आहे काय हे आपल्यावर अत्याचारच होतोय, पण पुढे येऊन कुणी बोलायला तयार नाही. त्यांना पुढे घेऊन बोलायला तयार केलं पाहिजे. सगळे एक झाले पाहिजे आणि पुढची लढाई झाली पाहिजे. मी हे पहिल्यांदा बोलतोय, अजून काय भाषण पुढे केलं नव्हतं. जय हिंद, जय मल्हार.
महत्त्वाचं म्हणजे obc मध्ये आपण जसं म्हणतो, OBC मध्ये 374 जाती आहेत, त्याच्यामध्ये 12 बलुतेदार, अलुतेदार असे सगळे समाजाचे लोक आहेत. आणि सगळ्यात वाईट दुर्दैव असावं की आपण सगळे एक होत नाही आणि आपण एक नसल्यामुळं आपण जर जुन्नर तालुक्याची सगळी परिस्थिती जर पाहिली तर 70% लोक हे obc समाजाचे आहेत. माळी समाजाचा माणूस उभा राहिला तर सुतार समाजाचा माणूस त्याला मत देत नाही. तर ही परिस्थिती आता इथून पुढे बदलली पाहिजे. OBCचा माणूस मग कुठल्याही पक्षात उभा असू द्या, तो obc म्हणून आपण सर्वांनी त्याच्या मागं उभं राहिलं पाहिजे. आणि जुन्नर तालुक्यामध्ये इथून पुढे OBCचाच आमदार झाला पाहिजे अशी आपण फुंगात बांधूया. मला पूर्वीचं चांगलं आठवतं, जगदीश होले साहेब होते, ते 3 वेळा निवडणुकीला उभे राहिले, परंतु आपला समाज कधी एकत्र झाला नाही आणि त्यांना आपण मतदान केले नाही. आणि बाकीच्या समाजाची एक अशी ख्याती आहे, इलेक्शन 2 दिवसावर आले की ते लगेच एकमेकामध्ये, अरे का त्या माळी समाजाच्या मागे लागतं काय, अरे त्या सुताराच्या पोराला काय मतदान करता. आणि यामुळं आपण सगळे मागे आहोत. आता इथून पुढे आपण, माझी सर्वांना विनंती आहे, समता परिषदेमध्ये आपण सर्व समाजाच्या घटकांना एकत्र घेतलं पाहिजे. आतापर्यंत समता परिषद ही फक्त माळी माळी समाजाचीच अशी समजत होतो आणि त्यामुळे आम्ही कधी कधी समता परिषदेला हजर राहिलो नाही. तर आता इथून पुढे परिस्थिती बदलली पाहिजे. आपण सर्वांनी आणि समता परिषदेच्या सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आपण तालुक्यामधील सर्व समाजांना एकत्र घेऊन अशी एक तालुक्यामध्ये एखादी कमिटी करा, तिची महिन्या 2 महिन्यांनी तुम्ही मिटिंग घ्या आणि आपण आपल्या समाजाच्या अडचणीसाठी आपण एकत्र आलं पाहिजे. आणि आता आपण एकत्र झालो नाही तर अभी नाही तो कभी नाही, तुम्हाला इथून पुढे कधी चान्स मिळणार नाही, हे आपण समजून सर्वांनी एक व्हावं. आणि मंडल आयोगामुळे जे आपल्याला आता सवलती मिळत होत्या त्याच्यामध्ये आता सगळी घुसखोरी झाली आहे. त्यामुळं मंडल आयोगाने जो आपल्यावर चांगला आपण मोठ्या मोठ्या पदावर जाऊ शकलो ते आता इथून पुढे जाणार नाही, हे ध्यानात घ्या. आणि त्यासाठी जास्तीत जास्त हरकती प्रत्येक गावातून तालुक्यामध्ये असे एकही obc समाजाचं घर सुटलं नाही पाहिजे की त्याची हरकत गेली नाही गेली पाहिजे. मी एवढं बोलून आम्ही आमच्या सुतार समाजाच्या वतीनं आम्ही जास्तीत जास्त सगळे एकत्र होऊन आणि हरकती पाठवण्यासाठी निश्चित आम्ही प्रयत्न करू.
तर माझ्या आधीच्या वक्त्यांनी, निलेश भाऊ असतील, अल्लाट काका असतील, त्या आमच्या एक सहकारी भगिनी यांनी खरं तर समाजाची तळमळ आपल्यासमोर अगदी छान पद्धतीने मांडलेली आहे. खरं तर मी वेगळं काही सांगणार नाही, आपल्याला सगळ्या आरक्षणाचा मुद्दा हा व्यवस्थितपणे समजलेला आहे. माझी जी कळकळ आहे ही समाजासाठी आहे. आदरणीय राज्याचे अन्न पुरवठा खात्याचे मंत्री आदरणीय छगन भुजबळ साहेब, खरं तर ते एकटे आज एवढा लढा देत आहेत. मला समाजाला सांगायचंय, समोर आरक्षण मागायला जरांगे काय करतात, पुढचा समाज काय करतोय, त्यापेक्षा आपल्या समाजाने काय करायचं ही वेळ खरी महत्त्वाची आहे. काकांनी आत्ता सांगितलं, वेळ आली रात्र वैऱ्याची आहे. ही गोष्ट अतिशय प्रत्येकाने आपल्या मनावर घ्या. खरं तर आज इथं किती लोकांची उपस्थिती आहे याच्यावरनं आपला समाज किती एकवटलेला आहे हे याच्यामधनं कळतं. तुम्ही सांगा, छगन भुजबळ साहेबांनी कोविडच्या काळामध्ये काय केलं हे तुम्हाला माहिती आहे. आज जर आपण आरक्षणाचा मुद्दा शेजारच्या बाईला बोललो तर ती बाई काय म्हणते, आपल्या समाजाची बाई कोण छगन भुजबळ, जाऊ दे, तो एकटाच बोलतोय, काय पडले आपल्याला, हे आपण आपल्या प्रत्येकाला सांगा. ज्या छगन भुजबळ साहेबांनी अन्न पुरवठा ह्या क्षेत्रात काम केलं, एवढं मोठं मंत्रीपद भूषवलं, त्या काळामध्ये आपल्याला गहू तांदूळ हे फुकट दरात मिळत होते. मोठ्या मोठ्या घरातल्या लोकांनी सुद्धा तोच भात शिजवून खाल्लाय. खरं तर ते काय आज तुमच्याकडे मत मागत नाही, ते साथ मागतात. फक्त समाजाने त्यांना साथ द्या, त्यांचे हात बळकट करा, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. समोरचा काय करतो हे प्रास्ताविकेमध्ये निलेश भाऊंनी अतिशय छान पद्धतीत मांडलेलं आहे. मला वेगळं काही सांगायचं नाहीये. भुजबळ साहेबांनी ज्या गोष्टी केलेल्या आहेत खरोखर अंगावर काटा येतो. ही समाजाची तळमळ आहे. आजची पिढी कशी चाललेली आहे हे आपल्याला माहिती, आपल्याला उद्याच्या पिढीचा विकास करायचा आहे. आरक्षणाचे मुद्दे हे सगळ्यांना समजलेले आहेत. मला फक्त आणि फक्त आपल्या obc समाजाला सांगायचंय तुम्ही एकत्र या, समोरचा काय आहे ना ते दाखवून द्यायला आपली संघटना खूप मजबूत आहे. एवढंच मला आज ह्या मेळाव्याच्या निमित्ताने बोलावंसं वाटतं. मनापासून सर्वांचं, आयोजक संयोजक सर्वांचं मनापासून धन्यवाद. मला.
गेल्या 2-3 वर्षापासून आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आरक्षणाच्या संदर्भामध्ये जो संघर्ष चालू आहे की मराठा समाजाला OBC आरक्षण मिळालं पाहिजे आणि एक फार मोठा दबाव शासन प्रशासनावर येऊन त्या ठिकाणी OBC Maratha समाजाला कुणबी म्हणून समाविष्ट करण्यात यावं अशा प्रकारचा एक षडयंत्र नवे मागच्या आठवड्यामध्ये आपण सर्वांनी पाहिलेलं असेल की त्याला शासनाने मान्यता पण दिलेली आहे. त्याची परिणिती काय होणार आहे आपण सर्वजण जाणून आहोत. छातीचा कोट करून, छातीची ढाल करून obc नेते महाराष्ट्रामध्ये शासन प्रशासनाकडे OBCच्या आरक्षणाच्या संदर्भात आपलं म्हणणं, आपली मागणी त्या ठिकाणी लावून धरलेली आहे. त्याचाच एक भाग आज आपण आळेनगरीमध्ये सर्वजण त्या निमित्ताने एकत्र आलेलो आहोत. जे शासनाने दबावातून मराठा समाजाला, कुणबींना OBC समाविष्ट करण्याकामी ज्या काही हालचाली चालू आहेत, आपण गावागावामध्ये आता सध्या पाहतोय की बरंचसं असं उरकण्याचं काम सध्या चालू आहे, परंतु सर्वात श्रेष्ठ जी असते ती आपल्या भारतीय घटनेमध्ये न्यायव्यवस्था आहे आणि ती न्यायव्यवस्था याच्यावर काम करत आहे. म्हणून आपले हरकतीचे जे अर्ज आहेत हे अर्ज आपल्याला 15-16 तारखेपर्यंत पूर्ण करायचे आहेत आणि ते आपल्याला शासन प्रशासनाकडे, न्यायव्यवस्थेकडे पोच करायचे आहेत. मग आपण जर झोपलेला असू तर हे शक्य होणार आहे का? नाही होणार. गेल्या 7-8 दिवसापासून निलेश भाऊ असतील, प्रदीप शेठजीची सर्व मंडळी आहे, यांनी हे कोणत्याही परिस्थितीत उभं राहिलं पाहिजे 16 तारखेपर्यंत. मगाशी ताजवे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 70% OBC, ST, NT समाज जुन्नर तालुक्यामध्ये आहे आणि आपण किती संख्येने या ठिकाणी जमलो आहोत हा चिंतनाचा भाग या ठिकाणी आहे. आणि म्हणून 16 तारखेपर्यंत आपल्याला हे हरकतीचे जे अर्ज आहेत हे भरून पूर्ण करायचे आहेत. आपल्या शेजारी जे आहेत, जे झोपलेले आहेत त्यांना आपल्याला जागं करावं लागणार आहे आणि ह्या आंदोलनामध्ये आपल्याला उभं राहावं लागणार आहे.
हजारोंच्या संख्येने, लाखोंच्या संख्येने ज्या वेळेला मागचे मोर्चे आपण पाहिले त्यावेळेला कुठून काय पुरवठा होत होता, मगाशी सांगितलं की चुकीच्या पद्धतीने हे सर्व झालेलं आहे. आणि माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांनी गेल्या आठवड्यामध्ये एक व्यवस्थित पद्धतीने स्टेटमेंट केलं. त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की हा मराठा समाजावरच अन्याय आहे, कारण 50% जे आरक्षण राहते त्याच्यातूनही जर हा मराठा समाज OBC मध्ये येत असेल तर या 50% कोण, म्हणजे बाजूला नेण्याचा प्रकार कोणीतरी करतंय, समाजामध्ये भिंती उभारण्याचा प्रकार करतंय, समाजामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि महाराष्ट्राची एक संस्कृती आहे, महाराष्ट्रावर एक संस्कार आहे, वयाची मर्यादा राखली जाते. आपण जर वयोवृद्ध माणूस जर असेल तर त्याचा मान ठेवतो, परंतु आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्याबद्दल कुणीतरी एक 30-35 वर्षाचा तरुण काहीतरी बोलून जातो आणि आपण सर्वजण ऐकत असतो. कोणत्याही समाजाचा माणूस असो, तो मराठा समाजाचा असो, त्याला सुद्धा हे मान्य असणार नाही. तेव्हा हे कुठेतरी बाजूला नेण्याचा प्रकार चाललेला आहे. OBCचं आरक्षण हे सुरक्षित राहण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी सर्वांना प्रयत्न करावे लागणार आहे. बंधूंनो, माता भगिनींनो, गेल्या 10 वर्षापूर्वी जर आपण पाहिलं तर आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब आणि आदरणीय वैकुंठवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी OBCची बाजू केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भक्कमपणाने लावून धरलेली होती. त्यावेळेला त्यांनी सांगितलेलं होतं की याची जनगणना झाली पाहिजे. अजूनही तो मुद्दा तसाच पुढे ढकलत चाललेला आहे. मगाशी ताजवे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण 70-75% OBC, ST, VJ, NT आहोत आणि तरीही आपण प्रत्येक गोष्टीमधून बाजूला फेकलं जाणार जर असू तर आपल्याला जागं व्हावं लागणार आहे आणि आपल्याला या यज्ञकुंडामध्ये आपल्याला आहुती द्यावी लागणार आहे, म्हणजे आपल्याला समाविष्ट व्हावं लागणार आहे. त्यामुळे मी जास्त बोलणार नाही, परंतु मी शेवटी एकच सांगणार आहे की उठ obc जागा हो, या आंदोलनाचा धागा हो आणि 15-16 तारखेपर्यंत लाखोनी अर्ज हरकती आपल्याला त्या ठिकाणी जमा करायच्या आहेत आणि पुढच्या काळामध्ये ज्या ज्या वेळेला आपल्याला एकत्र यावं लागणार आहे त्या त्या वेळेला आपण एकत्र येऊन आपली वज्रमूठ अत्यंत भक्कमपणाने तयार करून आपल्याला हा लढा पुढे न्यावा लागणार आहे आणि आपलं आरक्षण बचवावं लागणार आहे. एवढंच या निमित्ताने सांगतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज संत ज्ञानेश्वराच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये Obc बचाव एल्गार मेळाव्याच्या या प्रथम कार्यक्रमाच्या निमित्तानं जुन्नर तालुक्यातील जे सन्मान्य obc नेतेगण असतील, समाज असेल, या सर्वांचं मी प्रथम obc एल्गार मेळाव्याच्या वतीने हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो. कारण आपल्याला ही लढाई लढायची वेळ का आली? ज्यावेळी आपण नागांना दूध पाजलं, नागांना दूध पाजलं आणि त्या नागांच्या कटोरे हातात घेऊन हिंडत राहिले, म्हणून तुम्हाला आता ही मोठी लढाई लढायची वेळ आली. कारण तुम्ही जर आता पाहिलं ना तर कारखाने यांचे आहेत, दूध संघ यांचे आहेत आणि तुमच्या OBCच्या जागेवरती खोटे कुणबीचे दाखले काढून त्यांनी ज्यावेळी अतिक्रमण केलं त्यावेळी तुम्ही जागे झाला नाही. आता त्यांना कळायला लागलं का आता याला आहे ना फुंकर मारली आणि एखादा नाग जर सोडला का आम्हाला OBCनंच आरक्षण द्या, तर हे काही जागे होणार नाहीये. म्हणून त्यांनी आता एक नाग तयार केला आणि तो नाग तयार करणारे सुद्धा आहे ना हे आपल्यातलेच आहेत, ते काही परके कुणी नाहीये. कारण ज्यावेळी नाग तयार होतो, कारण घरामध्ये तुमचा वैरी तुमचं नायनाट केव्हा करू शकतो, ज्यावेळी तुमच्या घरातला वैरी तुमच्या समोर येईल तेव्हा. आता योग्य वेळी जो समाज जागा झाला यांनी जास्त विचार न करता आपलं आरक्षण, आपल्या हक्काच्या जागा कशा वाचतील यासाठी सर्वांनी एकजूट व्हायचे आणि या एल्गार मेळाव्याला पाठिंबा द्यायचा. आरक्षण वाचवण्यासाठी सर्वांनी हरकतीचे दाखले जास्तीत जास्त जमा करायचे एवढीच विनंती करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.